लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 15 डिसेंबरच्या भागामध्ये अचानकपणे गर्दी वाढते. जो तो देवी आईच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी धक्काबुक्की करायला लागतो आणि खूप मोठा गोंधळ होतो. स्टाफमधली बाई येऊन अद्वैतला सांगते, सर खूप मोठा गोंधळ चाललाय, खूप केऑस झालेला आहे, लवकरात लवकर तुम्ही तिकडे या बरं. असं म्हणत ती आता अद्वैतला तिकडे बोलवते, पण तोपर्यंत लोकांची खूप गर्दी झालेली असते. लोक एकमेकाला धक्काबुक्की करत असतात. एक लहान मुलगा पडतो, अद्वैत त्याला उचलतो आणि दुसरीकडे सेफ ठेवतो. या सगळ्या गडबडीमध्ये हातामध्ये असलेली मशाल तिथल्या आता सुक्या गवतावरती पडते आणि आता गवत पेट घेतं. खूप मोठी आग उसळते, सगळेच जण घाबरतात. तिकडे आता अद्वैतला चांदेकर सांगत असतात, अद्वैत तू बाजूला हो, बाजूला हो. पण अद्वैत मात्र सगळ्यांना वाचवण्यासाठी किंवा कोणत्याही प्रकारचा गोंधळ होऊ नये म्हणून सगळ्यांची काळजी घेत असतो. ही काळजी घेत असताना अचानक एक मुलगी धावत येते आणि अद्वैतला धक्का देते. अद्वैतला धक्का दिल्यावर ती निघून जाते, पण अद्वैत त्या आगीमध्ये कोसळणार, त्याचा चेहरा आगीमध्ये पडणार. तितक्यात तिथे आता कला येते, अद्वैतचा हात धरते आणि त्याला बाजूला खेचते सुद्धा. कलाने अद्वैतला वाचवलेलं असतं. सगळेजण हे दृश्य पाहतच बसतात. अद्वैत मात्र कलाकडे पाहतो, कला त्याला ओढते आणि या सगळ्या गडबडीमध्ये अद्वैत मागे येतो. बाजूला निळ्या साडीमध्ये उभी असलेल्या बाईच्या हातामध्ये असलेलं तबक आता अद्वैतच्या हाताला लागतं, ते उधळलं जातं, त्याच्यामधला सगळं आता कुंकू कलाच्या भांगेत भरलं जातं. हे सगळं दृश्य बाजूला उभी असलेली लोकं आणि आता देवी आईच्या ट्रकच्या इथे बसलेली लोकं म्हणजे चांदेकर सगळेच पाहत असतात. हे काय घडतंय कुणालाच काही कळत नाही. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, तू इथे काय करतेस? आता कलाला thank you म्हणायच्या ऐवजी अद्वैत तिला तू इथे काय करतेस हा प्रश्न कलाला अपेक्षितच नसतो. कला म्हणते, माझं जाऊ दे, तू बरा आहेस ना, तुला काही लागलं नाही ना? इकडे सोहम हे बघतो आणि तो सुद्धा त्या ठिकाणी यायला निघतो. त्यावेळेला कला म्हणते, बोल ना, तुला काही लागलं नाही ना? यावरती अद्वैत म्हणतो, तू कशाला मला विचारायला पाहिजेस लागलं की नाही ते, तू इथे कशी काय आलीस ते मला सांग. यावरती आता मात्र बाजूची लोकं बोलायला लागतात, नशीब कले, अगं तू यांचा जीव वाचवलास, नाहीतर यांना काय झालं असतं कळतंय का तुला? हे जर का आता तिकडे खाली पडले असते ना तर मात्र खूप मोठा गोंधळ झाला असता. कले, तू देवी आईच्या रूपात येऊन यांचा जीव वाचवलास, खरंच देवी आईनेच तुला उपरती दिली. असं म्हणत सगळी आजूबाजूची लोकं आता कलाचं कौतुक करतात आणि अद्वैतला सांगायचा प्रयत्न करतात की आज हिच्यामुळे तुम्ही वाचलात. यावरती अद्वैत कलाला thank you म्हणायच्या ऐवजी टाळ्या वाजवायला लागतो आणि म्हणतो, वा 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 वा, स्वतःचीच ऑडियन्स जमवून स्वतःचंच कौतुक करून घेणं हे तुला मात्र भारी जमतं हां. म्हणजे आगावगिरी करायला तू एक नंबर आहेस, तुला काही जमलंच नाही तर स्वतःच्याच हाताने स्वतःच तिकडे आग लावलीस. हे बघ, तुझ्या हातातच मशाल दिसते की, तिकडे पडलेली मशाल कलाने उचललेली असते. तर आता अद्वैत तिच्यावरती उलटा आरोप करतो की तूच ती मशालीने पेटवलंस, मुद्दाम आता मला धक्का दिलास, मी खाली पडणार तर मला वाचवलंस आणि ऑडियन्स समोर टाळ्या घ्यायचा प्रयत्न करतेस. कला म्हणते, डोक्यावर पडलायस तू, काय बोलतोयस तू? यावरती अद्वैत म्हणतो, मी बरोबर तेच बोलतोय, तुझ्या मनात काळं बेरं आहे, सगळ्यांच्या समोर मोठेपणा घ्यायचा आहे तुला.
असं म्हणत अद्वैत तोंडाला येईल ते कलाला बोलत असतो. तोपर्यंत इकडे आता राहुल नैनीला घेऊन धावत कारपाशी येतो आणि म्हणतो, तिकडे खूप केऑस आहे ना, म्हणून तुम्हाला त्या केऑसपासून सगळ्यांपासून लांब मी इकडे घेऊन आलेलो आहे. काळजी करू नका, आता तुम्ही सेफ आहात. बरं वाटते ना तुम्हाला? नैना म्हणते हो. यावरती राहुल म्हणतो, चला मी तुम्हाला तुमच्या घरापर्यंत सोडू का? नाही पण तुमची कार असेल ना? नैना म्हणते हो माझी कार आहे, पण ड्रायव्हर कुठे गेलाय काय माहिती, म्हणजे इकडे खूप गर्दी असते ना, म्हणून मी त्याला लांब पार्क करायला सांगितलंय, बघते हं मी त्याला कॉल करून. असं म्हणत खोटारडी नैना खोटा खोटा कॉल करते आणि म्हणते कॉल काही लागत नाहीये. त्यावरती आता राहुल म्हणतो ठीक आहे द्या इकडे नंबर, मी कॉल लावतो. मग नैना म्हणते नाही नाही लागला कॉल. हुशार नैना फोनवरती बोलण्याची खोटी खोटी ॲक्टिंग करते आणि म्हणते काय रे कुठे आहेस तू, म्हणजे इतक्या लांब मी येऊ का? ते काही नाही, तू कार घेऊन निघून जा, आपल्या बंगल्यापाशी कार पार्क कर, मी येते कशी माझी यायची ते. असं म्हणत नैना खोटं खोटं फोनवरती बोलते. त्यावेळेला राहुल म्हणतो ठीक आहे तुम्ही चला बरं, मी तुम्हाला माझ्या कारने सोडतो. नैना म्हणते हे ड्रायव्हर पण इतकं मूर्ख असतात ना, 3 ताड कुठेतरी लांब कार पार्क करतात आणि तिथपर्यंत मी चालत जायचं का? याच्यावर राहुल म्हणतो काळजी करू नका, बसा माझ्या कारमध्ये बसा, माझ्या कारला पण सौभाग्य लाभू दे की तुम्ही बसण्याचं, आणि मी तुम्हाला बंगल्याच्या इकडे सोडून येतो. तोपर्यंत इकडे आता अद्वैत म्हणत असतो तुमची मेंटॅलिटीच ही आहे, तुमचा काही क्लासच नाही आहे, म्हणजे तुमची ग्रोथ कधी होणारच नाही. एवढ्याशा खुराड्या दुकानात तुम्ही काम करणार आणि त्याच खुराड्यामध्ये तुमचं आयुष्य जाणार, पुढे काही करायचं ग्रोथ करायची ही तुमची मेंटॅलिटीच नाही आहे, तुमची मेंटॅलिटी लो आहे, एकदम लो. आता दुकानाचं आणि आपल्या प्रोफेशनवरती बोट उगारल्यावरती कला कुठची गप्प बसायला. कला म्हणते हे बघा असेल माझं दुकान छोटं, माझ्या दुकानाला या सगळ्यामध्ये आणायची काही गरज पण नाही आहे, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, माझं दुकान छोटं आहे पण त्याच दुकानाला शोधत तुम्ही तिकडे आला होतात ना, हे मात्र विसरू नका तुम्ही. असं म्हणत कला आता अद्वैतचा चांगलाच अपमान करते आणि म्हणते तुमचं कसं आहे ना, तुम्ही असाल श्रीमंत पण तुमच्या घरचे, गरिबाचं तुम्हाला काही कळतच नाही ना, कारण मी माझं काम करून माझं दुकान चालवते, माझं घर चालवते, याचा मला स्वाभिमान आहे. यावरती अद्वैत म्हणतो माझ्याशी वाद घालत बसू नका. असं म्हणत अद्वैत आणि कलामध्ये जोरदार भांडण होतात. इकडे आता संगीता तिची रोजची कामं आटपत असताना तिच्या मैत्रिणी येतात आणि म्हणतात संगे अगं तू म्हटली होतीस की तुझ्या 3 मुलींचे लग्न श्रीमंत घरात करशील चांदेकरांच्या, पण खरंच तुझ्या नैनीने काहीतरी जादूटोणा केलाय हं, म्हणजे तिकडे देवी आईच्या उत्सवामध्ये तुझी नैनी त्या अद्वैत चांदेकर सोबत आहे, काय काय जादूटोणा काय केलाय, म्हणजे जादूटोणा केल्याशिवाय तो चांदेकर कसा काय नैनीच्या प्रेमात पडेल, असं काय आहे मोठं नैनीमध्ये. असं म्हणत शेजारच्या बायका मुद्दाम संगीताला चिडवायला येतात आणि तिकडे घडलेला सगळा प्रकार सांगतात. संगीता म्हणते उठायचं, आत्ताच्या आत्ता इथून उठायचं. त्यावरती शेजारणी म्हणतात झालं तरी काय संगे. संगीता खूप चिडलेली असते आणि म्हणते अजिबात काळजी करू नका, तुम्हाला कळतंय का माझ्या तिन्ही मुलींचे लग्न चांदेकरांच्या इथे होणार आहे आणि तुम्ही शाणपणा तुमचा बंद करा.
तोपर्यंत इकडे आता कारमध्ये राहुलच्या नैना बसते आणि विचार करते, अरे बाप रे, केवढी मोठी कार आहे ही. म्हणजे आत्तापर्यंत अशी मोठी कार मी फक्त फिल्ममध्येच पाहिली होती. इतक्या मोठ्या कारमध्ये बसायचं स्वप्न मिळतंय म्हणजे खरं होतंय स्वप्न माझं. आणि खरं तर जर मी चांदेकरांची सून झाले तर या गाड्या माझ्या मालकीच्या होतील. अगं नैने, विचार कर, काय करायचं काय करायचं. आणि ती राहुलकडे बघते. राहुल म्हणतो, तुमचं घर सांगा, मी तुम्हाला तुमच्या घरी सोडून देतो. यावरती नैना म्हणते, तुमच्या ना परफ्यूम खूप छान आहे, त्याचा स्मेल खूप छान येतो, मी मगापासून सांगेन सांगेन म्हणते पण खूप छान स्मेल आहे. यावरती राहुल म्हणतो, मी ना गेल्या महिन्यात न्यूयॉर्क नाही पॅरिसला गेलो होतो, तिथून हे परफ्यूम आणलं होतं आणि पुन्हा कधी मी ॲब्रॉडला जाईन ना तेव्हा तुमच्यासाठी सुद्धा परफ्यूम घेऊन येईन. असं म्हणत त्याने नैनाला श्रीमंतीचा चांगलाच चुना लावलेला असतो. ॲक्च्युली राहुलचं काहीच नसतं, राहुल म्हणजे फक्त तिथे आपल्या चांदेकरांच्या मुलीचा मुलगा म्हणून राहत असतो, स्वतःचं असं काही नाही, पण स्वतःचंच असल्यासारखं तो वापरत असतो. त्यावेळेला नैना म्हणते, खरंच खूप छान परफ्यूम आहे. नैना विचार करते, बापरे, इतकं महागडं परफ्यूम हा मला गिफ्ट देणार का? यावरती आता मात्र राहुल सांगत असतो, एक काम करा, तुमचा बंगला कुठे आहे ते सांगा, मी तुम्हाला सोडतो. नैना विचार करते, काय करू बरं, कुठेतरी याला घेऊन जायलाच पाहिजे. इकडे चिडलेली संगीता सांगत असते, एक विचार करते, तुम्हाला सांगू का, तुम्हाला माहिती आहे का माझी नैनाने कोणता जादूटोणा केलेला नाही आहे, तर तो अद्वैत चांदेकर माझ्या नैनीच्या प्रेमात वेडा झाला आहे. माझ्या तिन्ही मुली आहेतच दिसायला इतक्या सुंदर की कुणीही त्यांच्या प्रेमातच पडावं. आणि तुला माहिती आहे का, माझ्या तिन्ही मुली आता चांदेकरांच्या सुना होणार आहेत, एवढं मात्र लक्षात ठेवा आणि निघा आता इथून, तुम्ही निघा. असं म्हणत संगीता आलेल्या त्या शेजाऱ्यांचा अपमान करते आणि त्यांना अपमानित करून तिकडून पाठवून देते. तोपर्यंत इकडे मात्र एका वेगळ्याच बंगल्याच्या समोर मुद्दाम नैनाने कार पार्क करायला सांगितले असते आणि नैना म्हणते, हाच हाच माझा बंगला, तुम्ही थांबा इथे, मी इथून आत जाईल. असं म्हणत नैना खोटारडी राहुलला तिकडे थांबवते आणि राहुल पण फसतो की ही पण बहुतेक श्रीमंत दिसते. नैना खाली उतरते आणि तिथेच उभी राहते आणि विचार करते, खरंच याच घरची मी सून झाली पाहिजे, काय करू या सगळ्यासाठी. तोपर्यंत इकडे अद्वैत मात्र कलावती बोलतच असतो, चिखलफेक करतच असतो, तिला काही ना काहीतरी बोलत असताना तिकडे आता सोहम येतो. काजू म्हणते, गप चूप इथं उभं राहायचं आणि जे काय चाललंय ना ते इथूनच बघायचं, पुढे जाण्याची काही गरज नाही, बघ बघ तुझ्या भावाचा माजोरडेपणा बघ. असं म्हणत काजू आता सोहमला तिथेच थांबायला सांगते. पण तोपर्यंत इकडे भांडणं चालूच असतात. कला सांगत असते, तू तू माझ्या दुकानाबद्दल काही बोलू नको, ज्या दुकानामध्ये तुला शोधत यावं लागलं होतं ते दुकान कसं बरं छोटं असू शकेल, असं म्हणत कला भांडत असते. मग मात्र आबा विचार करतात, हा सगळा आपल्याला हे थांबवायलाच पाहिजे. आणि सगळे चांदेकर हे सगळं थांबवण्यासाठी खाली येतात. श्रीकांत म्हणजे अद्वैतचा काका खाली येतो आणि म्हणतो, अरे काय चाललंय अद्वैत इकडे, चल बरं तिकडे आपल्याला देवी आईच्या पालखी आहे ना, तिचं विसर्जन करायचं आहे की नाही, चल बरं, असं म्हणत आता मात्र श्रीकांत अद्वैतला समजावतो आणि तिकडून घेऊन जात असतो. अद्वैतचा राग काही जात नसतो. कला विचार करत असते, खरंच या श्रीमंत लोकांच्याबद्दल माझा जो समज आहे ना तोच बरोबर आहे. यांना मान मर्यादा दुसऱ्याचं काही असतं असं काही कळतच नसतं, असा विचार करत कला स्वतःशीच उदास होते. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. तोपर्यंत नैनी घरी येते आणि त्या पाहुण्या घरीच असतात. नैना सांगते की चांदेकरांनी तुम्हाला माझ्या लग्नाची बोलणी करण्यासाठी त्यांच्या घरी बोलवलेलं आहे. संगीता म्हणते, बघितलं, माझ्या नैनीचं आणि अद्वैत चांदेकरांचं लग्न हे होणारच. तोपर्यंत इकडे आता डोक्याला लागलेला कुंकू कला पुसत असते, तर एक बाई येते आणि म्हणते, हे कुंकू पुसशील पण तुझ्या नशिबात असलेलं हेच कुंकू तुला काही पुसता येणार नाही, हा देवी आईचा आशीर्वाद आहे. त्या बाईचंच म्हणणं खरं होत आता नैनाऐवजी अद्वैतसोबत कलाचं लग्न होणार असतं आणि त्याचाच देवी आईने दिलेला हा संकेत असतो.